नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव, वार सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होते ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 34,298 कॅरेटची आवक होती. तर कमीत कमी 90 रुपयापासून ते 120 रुपये कॅरेट हलक्या मालाचे बाजारभाव होते आजचे. तसेच आजची सरासरी लेवल 150 रुपयापासून ते 180 रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 180 रुपयाच्या आतच होती. 150 रुपयापासून ते 160, 170, 180 रुपयेपर्यंत व जास्तीत जास्त जे चांगले VIP माल 230 रुपयापासून ते 281 रुपये कॅरेटपर्यंत होते. तसेच दिंडोरी टोमॅटो मार्केट आजची कॅरेट जाळी आवक 21,130 कॅरेटची आवक होती. तर चला बघू काही दिंडोरी मार्केटला सरासरी लेवल होती ते. कमीत कमी 100 रुपयापासून ते 130 रुपये कॅरेट हलक्यात हलक्या मालाचे बाजारभाव होते आजचे. 100, 110, 120, 130 रुपयेपर्यंत कमीत कमी लेवल. तसेच सरासरी लेवल मित्रांनो 150 रुपयापासून ते 200 रुपये कॅरेटपर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 200 रुपयाच्या आतच होती. 150 रुपयापासून 200 रुपयेपर्यंत सरासरी लेवल होती दिंडोरी टोमॅटो मार्केटची. तसेच जास्तीत जास्त जे चांगले VIP माल 230 रुपयापासून 281 रुपयेपर्यंत होते. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.